नमस्कार मित्रांनो, Rk vlogsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत Nehru garden अ, नौका विहारमध्ये आलो आहोत आपण. इथे आपण आहे ना एक छोटी टायटॅनिक चालवणार आहोत. इथे छोटी टायटॅनिक वगैरे आहे तलावामध्ये, तर आपण ती बघणार आहोत. चला स्टार्ट करू. आतमध्ये येण्यासाठी आपल्याला ना दहा रुपये शुल्क मोजावा लागतो औरंगाबाद महानगरपालिकेचं. हे असं तिकीट बघा. तर चला आपण समोर बघूया. हे असे सूट मिळतात बोटीमध्ये बसायच्या पहिले. कसे रे? हो, कसं दिसते? बोटीमध्ये जाण्याच्या पहिले आपल्याला हे सूट दिलं जातं. तर बघू शकता आपण बोटीमध्ये जायचं आता आपल्याला. मी माझं तर घातलं, आता हा घालतोय तुझं. नाही बरोबर आहे, घाल कसंही घाल, उलटं सुलटं कसं आहे. पहिली वेळ घालते का त्यामुळंच. उसी में हो ठीक आहे, चल धर शूट कर चल.
व्लॉग निकाल रही है.
हैंडल तुम्हारे हाथ में रहने दो.
वो व्लॉग निकाल रहे हो.
दे. ये.
झालं झालं.
बस ना तिकडे, बस ना.
रिटर्न झालं का?
चालू आहे ना. राईटला गेलं लेफ्टला टर्न होता.
अरे क्या फिरा उसको, फिर रहा नहीं हो. आती क्या अपने को चलाना, पहली बार चला रे ना.
झालं.
तर आपण बसलोत बोटीमध्ये. अशी बोट वगैरे.
पानी में आ डालने के बाद
नाही, पाणी में मत डाल बेटा. हो मंगेश, तिकडनं का माझा समोर जाय तू, समोर जा.
चालू नाही.
मी आहे ना चालवायला.
खूप मजा येते यार इथं. हम्म.
ओ,
<laughs>
येतो का मी पूर्ण?
हा.
समोर आलं समोर. टोल टॅक्स निकालो अपना, टोल टॅक्स निकालो बोला. <laughs> पूर्ण येतोय इकडे का?
इधर नहीं जाने देते.
नहीं, वो बंद है.
पलटाएंगे उसको आज.
अब वो ऐसे भी नहा सकते इसमें.
अरे कितना करना पानी दिख रहा है, पानी लेकिन स्विमिंग पूल है.
ये गंदा पानी है, ये नाव का पानी है.
पापा ट्रेन में भी बैठेंगे?
हाँ.
ट्रेन में भी बैठेंगे?
नहीं बेटा, नहीं बेटा.
क्यों?
बैठे तो
और बैठेंगे, मैं बहुत मजा आ रहा मेरे को.
अरे अरे, साइड में लो. अरे वो भिड़ गई ना, वो पूरा फिराया मैंने उसको तो भी. <laughs> लाइसेंस दिखाओ भैया, लाइसेंस दिखाओ, लाइसेंस दिखाओ भैया.
लायसन दिखा भाई.
<laughs> बस, शुक्रिया बस. मित्रांनो, आता आपला टाइम झालेला आहे, तर आपण चाललो लावायला. इकडे तिकडे तिकडे फिरव, इकडे फिरव.
अरे इकडं नाही व्हाय ना रे. कुठं?
Reverse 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 reverse. अरे रिवर्स रिवर्स रिवर्स.
असं कर मागस.
हा हा, थांब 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 थांब, बाहेर नको, थांब थांब थांब, रुक रुक, थांब.
जॉकेट की जरूरत नहीं है तुम्हारे को, तुम शेर है. चल.
चलो, तिकीट निकाल लिए बोलना, आ जाओ बोलना. तिकीट निकाल लिए, आ जाओ बोलना.
आपले भैयाचे पाहुणे ना. हा बसा ना यार दादा, तुमच्यासाठी नाही का कोणचे, तुम्ही कोणासाठी एवढी मोठी गाडी आहे?
गाडीत बसू का? काय
काय विषय नाही भाऊ. हो भाऊ, आपली गाडी येईल ना भाऊ?
गाडी काढ भाऊ, गाडीत बसून येणार भाऊ.
हा नाही ना, लेकरं जातील, बसतो आपण. काय नाही तुमच्या YouTube channel?
R K vlog.
येऊन जाईन गाडी.
ओके भाऊ.
आपली गाडी येईल ना भाऊ पण?
अरे बिलकुल नाही यार भाऊ. चला मित्रांनो, आपण बोटिंगची रायडिंग वगैरे केली, टायटॅनिक जात चालवली आपण डायरेक्ट. छोटी मोठी आपण चालवतच नाही टायटॅनिक. तर चला समोर बघूया. अं, पुढं मिनी ट्रेन पण आहे, तिथे आपण आता बघणार आहोत. हां, तर चला, दम लागला बाबा चालू चालू. चल कर बस. तर आपण तिकडनं आता गेट नंबर दोन दोनकडे आलेलो आहोत. मधला मधलाच रस्ता आहे. तर आपण आता मिनी ट्रेनकडे जाणार आहोत. तर चला, माझ्या पाठीमागे बघू शकतो वॉटरफॉल किती मस्त आहे, दाखव रे. आणि इथे सर्व सर्वकडे हे जे आहे ना ते हिरवं हिरवंच आहे. तर हे मिनी ट्रेनकडे जाण्याचा रस्ता, तर आपण डायरेक्ट तिथे जाऊया, तिकीट वगैरे काय ते विचारूया. आपण मिनी ट्रेन जवळ आलेलो आहोत, चला बघूया.
मोठ्यांचं वीस ट्रेन. किती तिकीट शुल्क काय आहे भाऊ? तिकीट शुल्क मोठ्यांचं वीस आहे, मोठ्यांचं तीस. बंद आहे काय?
हा.
बंद आहे.
नाही, चालू आहे.
चालू आहे. रेडी तिकीट तीस रुपये, मोठ्यांचं तीस, छोट्यांचं वीस, लहान मुलांचं. चला या इकडे. अशी ट्रेन वगैरे मस्त ट्रेन आहे. ट्रेनची सफर वगैरे आपण नेक्स्ट टाइम करूया. या टायमाला जरा थोडं आपल्याला बाहेर जायचं असल्यामुळे आपण ट्रेनची सफर करणार नाही. तर चला, कट कर. तर मित्रांनो, आपण नेहरू गार्डन वगैरे बघितलं, आपण बोट पण चालवली, मिनी ट्रेन पण बघितली. आणि तुम्हाला जेव्हा यायचं असेल तर कधी येऊ शकता. अं, कधीही चालू आहे, हप्त्याच्या सात दिवस चालू आहे. रविवारी यायचं तर रविवारी येऊ शकता आणि अं, मधामध्येही चालू आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच समाप्त होतो. Thank you, धन्यवाद.